और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याणमधील एका नामांकित शोरूममध्ये खरेदी केलेला लेहंगा घागरा परत घेण्यास दुकानदाराने नकार दिल्यानं संतापलेल्या तरुणाने चक्क चाकू काढून गुंडगिरी केल्याची घटना घडली आहे. एका युवतीने लेहंगा घागरा खरेदी केला होता. काही वेळाने त्या युवतीच्या मित्राने शोरूममध्ये जाऊन लेहंगा नको, पैसे परत द्या अशी मागणी केली. त्यावर दुकानदाराने स्पष्टपणे पैसे परत देण्यास नकार दिला आणि इतर कपडे घेण्याचा सल्ला दिला. यामुळे संतापलेल्या सुमित सयानी नावाच्या तरुणाने अचानक चाकू काढला आणि आधी लेहंगा फाडला. त्यानंतर दुकानदाराला धमकी दिली की तुला पण असाच फाडून टाकीन, पैसे परत दे. ही संपूर्ण घटना शोरूममधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सुमित सयानीला अटक केली आहे. या घटनेमुळे व्यापारी वर्गात दहशतीचं वातावरण पसरलंय. ग्राहकांच्या नाराजीचा असा हिंसक मार्ग स्वीकारणं निषेधार्ह असून पोलिसांनी या प्रकरणात योग्य ती कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.